नमस्कार, श्री स्वामी समर्थ. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी अगदी सोपे घरगुती उपाय. ज्या घरात नकारात्मक ऊर्जा असते त्या घरातील लोकांची मानसिकता सुद्धा नकारात्मक बनते. अशा व्यक्ती कोणतेही नवीन काम सुरू करण्यापूर्वी नकारात्मक विचार करतात. पर्यायी त्यांच्या पदरी अपयश येते. परिणामी त्यांचा मानसिक तणाव वाढतो व त्यामुळे धनवृद्धी होण्यास अडथळे येतात. यावर पुरातन परंपरेमध्ये असे काही उपाय सांगितले आहेत ज्यामुळे नकारात्मक विचार दूर होतात आणि घरातील सुखशांती वाढते. जर तुमच्याबरोबरही असे काही होत असेल तर तुम्ही हे उपाय नक्की करा. एक, रोज सकाळी आपल्या घराबाहेर रांगोळी अवश्य काढावी. रांगोळीमुळे घरातील सकारात्मकता वाढते. यामुळे देवी लक्ष्मी आणि इतर देवी देवता आपल्या घराकडे आकर्षित होतात. दोन, दुसरा उपाय म्हणजे रोज सकाळी लवकर उठा. आंघोळ झाल्यावर तांब्याचा कलश पाण्याने भरा. त्यामध्ये तुळशीची पाने टाका. त्यानंतर हे पवित्र पाणी घरातील मुख्य द्वार आणि सर्व खोल्यांमध्ये शिंपडावे. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तीन, तिसरा उपाय म्हणजे रोज सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करावे. हे करत असताना विष्णूचा कोणताही जप करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरी चालेल. चार, घरातील मंदिरात रोज सकाळी तुपाचा दिवा लावावा आणि कापूर जाळावा आणि देवांची आरती करावी. तुपाचा दिवा आणि कापराच्या धुरामुळे घराचे पावित्र्य वाढते आणि वातावरण शुद्ध होते. पाच, घराच्या चार दिशांमध्ये कोपऱ्यात मिठाच्या डब्या ठेवा. हे मीठ काही काळानंतर ओले होते तेव्हा ते बदलत राहा. सहा, गुरूंचे, देवाचे, आपल्या आराध्य दैवतांचे नामस्मरण करा. सात, घरात नामधून चालू ठेवा. आठ, आठवड्यातून एकदा घर मिठाच्या किंवा हळदीच्या पाण्याने पुसून घ्या. हे अगदी सोपे उपाय आहेत. स्वामींवर विश्वास ठेवा, सगळे छान होईल. धन्यवाद.